दादाच म्हणजे पक्ष आहे आमचा.
कर्तृत्वाचा ठेवा आणि देण्याची ओढ.
त्याने ते निवडून येतील आणि त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळेल.
काय रोड दरवर्षी खड्डे पडायचे ते पडतातच, लोकांना त्रास होतोय.
पण आम्हाला महत्त्वाचा मुद्दा आहे तो मराठा आरक्षण. आता इथले जे स्थानिक आमदार आहेत त्यांनी आवाज उठवला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे, बाकी नाही.
तुम्हाला सांगतो शंभर टक्के महाराष्ट्राचं मंत्रिपद ते मिळवणार हे नक्की खरं आहे.
विकास आमच्यासाठी तर काहीच केला नाही.
नमस्कार मंडळी, मी संजना. TOD मराठीनं सुरू केलेल्या कौन जनतेच्या या भागात आपलं स्वागत. खरं तर लोकेशनवरून तुम्हाला थोडीशी आयडिया आली असेल की आपण कुठे आहोत. आज आपण भोसरी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत.
काय रोड दरवर्षी खड्डे पडायचे ते पडतातच, लोकांना त्रास होतोय, ते व्हायला नको आहे. जे रोड व्यवस्थित पाहिजे ना तसं दरवर्षी करायलाच पाहिजे, ते ते करत नाहीत. ते
भरपूर काही कामं केलेले आहेत आत्तापर्यंत त्यांनी. कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे असेल आमच्या मोशीमध्ये, तर त्याचनंतर आमचं हायकोर्ट असेल, इथं आमचं पिंपरी चिंचवडचं कोर्ट येतं आहे, तिथं हायकोर्टची बेंच आली बेंच येते. त्याच्यानंतर पोलीस हेडक्वार्टर असतील, त्याच्यानंतर स्टेडियम असेल, अशा प्रकारचे विविध प्रकारचे त्यांनी कामं केले आहेत.
अजून काहीच नाही येतं, काय सांगू?
काय काय नाही,
काय काय नाही. आम्ही तिकडे डिगी रोडला राहतो. डिगी रोडला आमचं अजून काय ते गल्ली बिल्ली आज काय आम्ही बोलवाय दहा वेळा गेलो तर आमची कामं करते नाही, काय नाही. दहा वेळा जाऊन जाऊन कटाळा आलाय.
याच्यातलं तुम्ही जर पदासाठी फक्त जर काम करत असेल तर काहीच उपयोग नाही ना. तुम्ही कार्य असं करा की लोकांनी तुम्ही तुम्हाला स्वतःहून निवडून दिलं पाहिजे. स्वतः तुमच्या मागं उभं राहून, भाऊ तुम्ही उभे राहा, आम्ही तुम्हाला मदत करू, तुमचा तुमच्या मागे आम्ही उभे राहू, तुम्ही आम्ही तुम्हाला सपोर्ट करू, असं हे करायला पाहिजे.
Mahesh Dada Landge नगरसेवक पद मिळाल्यापासून आजपर्यंत मी त्यांना ओळखते. त्यांनी आपटे कॉलनीसाठी बरंच योगदान दिलेलं आहे. शास्ती कर माफ झाला किंवा ड्रेनेजची लाईन, पाण्याची लाईन या सोयी त्यांनी आमच्यासाठी केल्या. आत्ताची चर्चेत असणारी म्हणजे नाशिक फाटा ते खेड हा रस्ताही ते आठ पदरी करणार, त्यामुळे आपल्या या लोकेशनला आपटे कॉलनीला चांगलं महत्त्व येईल.
त्यांचा बैलगाडी शर्यतीतला एक तो नावाजलेला खेळ हा त्यांनी बंद न पडू देता चालू ठेवला. हे विशेष म्हणजे आमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे महिलांना. त्याशिवाय तिथं ते गावजात्रा मैदानामध्ये ते शिवथडी कार्यक्रम चालू असतो, बरेचसे त्यांचे कार्यक्रम चालू आहेतच.
आम्हाला पण काहीतरी सहकार्य करा ना तुम्ही, आम्ही पण सहकार्य करतो. आमच्यामुळे तुम्ही हे झालेत ना, मग आम्हाला पण आमदार आलं, मग आम्हाला काय तर तुम्ही सहकार्य करा ना. लेकरं बाळं आम्ही लोकांच्या गाडू कामाला लावितो, लावितो का नाही? आम्ही फुलं घेऊन इथे विकितो, आमच्या ह्याच्यात काय पोट भरत आहे का? मग आम्ही काय करायचं? आम्ही फोन दावाळ्या केलेली आहे, नंबर पण आमच्याकडे आहे, तरी कामच करते नाही आमची. एवढी गटर आमची तुंबली, पाणी जात नाही काय नाही, तिथं चिलट मच्छर होत्या. दावाळ्या फोन करून सुद्धा येत नाही. येऊ म्हणते आठ दिवसांनी, येऊ पंधरा दिवसांनी. त्यांची गरज असली का मग दावाळ्या आमच्याकडे येतात, पण आमची गरज असल्या का आम्ही दावाळ्या जाऊन आमची गरज करते नाही.
आमदारांनी काम चांगलं केलं आहे, फक्त तर नाशिक रोडचा ट्रॅफिकचा प्रश्न सुटला पाहिजे, हाच आमची अपेक्षा आहे.
रोड के देखिए, फिर रात को आता है पब्लिक कंपनी से छूटता है तो मारपीट करता है, छीन छोड़ करता है, मोबाइल छीन के लेके जाता है, फन्ना चिन्ना कुछ भी लेके जाता है, घर में घुस जाता है, चोरी करके लेके जाता है। फिर जाके कन रोड पे ये पानी के सुविधा कन एक दिन बाद करके आता है, एक घंटा आता है, भागता है, लाइट कभी आता है कभी जाता है, ऐसा होता है।
त्यांनी या ठिकाणी विकास पण घडवलेला आहे, सर्व प्रकारचा विकास घडवलेला आहे. आता शिक्षण मंडळ आहे तुमचं नाट्यगृहामध्ये, नाट्यगृहामध्ये संगीत क्षेत्र एक दादांच्या विचारधीन आहेच. त्यांनी ते कार्य त्या यापुढेही चालू करावं की शास्त्रीय संगीतामधून मुलांचा एकाग्रता वाढती, नंतर अभ्यास पण वाढतो आणि एक चांगली सुसंस्कृतपणा मुलांच्यामध्ये निर्माण होतो. शास्त्रीय संगीताकडे पण आमच्या या क्षेत्राने वळलं पाहिजे असं मला वाटतं. यापूर्वी आम्ही सहा महिने सहा वर्ष दिवाळी पहाट केली होती, त्यामुळे दादाने आम्हाला फार भरघोस मदत केलेली आहे. दिवाळी पहाटमध्ये अनेक आंतरराष्ट्रीय कीर्तीचे कलाकार या भोसरीला लाभलेत.
येणाऱ्या लोकप्रतिनिधीकडून आमची अपेक्षा असन की तरुणांना चांगला रोजगार मिळाला पाहिजे.
पण तर राजकारण हे राजकारणच असतं. फक्त कुठलंही राजकारण असो किंवा कुठलं सरकार असो, कुठलीही सत्ता असो, पण त्यांनी धर्म टिकवावा, संत विचार टिकवावे आणि संस्कृती टिकवावी, एवढीच इच्छा आहे. रामकृष्ण हरी.
काय समस्यांना तुम्हाला फेस करावं लागतं?
राहण्यासाठी घर हवे हे मी सरकारतून अपेक्षा करते. आणि दुसरा आपले म्हणजे काय जीवनामध्ये जे काही तृतीयपंथी थोडे वयात झालेले आहेत त्यांना एक पेन्शन म्हणून हवे किंवा राशन हे दादातून पण आणि सरकारतून पण अपेक्षा करते. आणि बाकीचा म्हणजे समाजामध्ये काहीतरी नाव हवे म्हणून त्यांच्यासाठी काहीतरी करावा, म्हणजे ज्यांनी समाज तुच्छ समजतोय तृतीयपंथ्याला त्यांना एक म्हणजे पुढे येण्याचा काहीतरी अधिकार भेटावा.
म्हणजे तुम्ही आता मत करू शकता, तो अधिकार आलाय तुम्हाला, त्याचा उपयोग होतो का तुम्हाला?
हा, आलं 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 हां. नाही, त्याचा उपयोग आहे, म्हणजे बऱ्यापैकी आहे. आता समाजामध्ये बरंच कामं पण भेटायला लागलेले आणि मताचा अधिकार झाले, बँकामध्ये तुमचे पास खाते वगैरे उघडायला लागलेले. समाज म्हणजे इश्यू करायला लागलेला आहे, पण थोडासा इश्यू असा आहे की अजून पूर्णपणे तर भेटलेलं नाही आहे अधिकार. मग ते अधिकार भेटावा समाजातून, फक्त मला सरकारतून तेवढीच अपेक्षा आहे.
बरं.
त्यांच्याशिवाय तर पर्याय नाहीच आहे, कारण त्यांची कामं इतकी आहेत की ते असं आमदार म्हणून ते कोणाकडे बघतच नाही आहेत, ते सर्वांच्या घरचे आहेत. त्यांची कामं इतकी प्रचंड कामं आहेत की कितीही अजून कुणीही जरी उमेदवार उभा राहिला तरी लोक महेशदादांना विसरणार नाही आहेत. कारण प्रत्येक घराघरात कुठलीही अडचण असो तो माणूस रात्री अपरात्री धावून जातो. कसलंही काम असो ते महेशदादा हे एक अतिशय म्हणजे की आमदार म्हणण्यापेक्षा तर एक माणूस म्हणून प्रत्येक घराघरात हे झालेलं आहे. त्यामुळं मला तरी वाटतं की भोसरी विधानसभेला त्यांच्याशिवाय पर्याय नाही आहे आणि ते ह्यावेळेससुद्धा उलट चांगल्या मताने निवडून येणार आहेत.
कसं आहे विधानसभेचं वारं भोसरी विधानसभा मतदारसंघात?
भोसरी विधानसभेचं वारं माननीय महेशदादा लांडगे यांच्याबद्दल खूप चांगलं आहे. आणि महेशदादा म्हटलं की खूप ध धाडसाने कामं करत असतात ते. कोणीही कुठल्याही वार्डातला प्रश्न खूप चांगल्या पद्धतीने आणि सहज सोडवतात, म्हणजे त्याला कुठल्या पद्धतीचं वेळसुद्धा लागत नाही. आणि महेशदादा म्हणजे एक लहान मुलापासून ते मोठ्या वयापर्यंत त्यांच्याजवळ सरळ जाऊन कसली भीती न बाळगता प्रश्न विचारतात, त्या प्रश्नाचं त्यांनी स्वागत करतात आणि ते प्रश्न लगेच सॉल्व करण्याच्या पाठीमागे त्यांचा हेतू असतो. आणि महेशदादा तुम्हाला सांगतो शंभर टक्के महाराष्ट्राचं मंत्रिपद ते मिळवणार हे नक्की खरं आहे.
यांच्यावर आम्ही आश्वस्त होऊ शकतो. त्यांच्यामुळं इथल्या प्रत्येक कामाला, अगदी लहानातल्या लहान कामापासून मोठ्या कामापर्यंत, फार I T क्षेत्र असो, बाकीचं कुठल्याही क्षेत्रातलं काम असो, कृषी प्रदर्शन असो, ह्या ह्या सर्व क्षेत्राला ज्यांनी हे दिलं म्हणजे युवा वर्गाला, महिला वर्गाला, श विद्यार्थी वर्गाला आणि युवा क्षेत्रासाठी आणि आमच्यासारखे सर्व जे ज्येष्ठ नागरिक आहेत यांच्यासाठी स सर्वसामान्य आणि सर्व मेव एकमेव हे म्हणून आम्ही त्यांच्याकडनं त्यांच्याकडे पाहतो.
पहिले नोकऱ्या द्या लोकांना, इथल्या जे कुणी असत्यान, स्थानिक असत्यान, बाहेरचे असत्यान, त्यांना नोकऱ्या द्या. अहो उपाशी मारायची बा बा वारी आली आहे त्यांची. आणि काय ती एका मिरचीवर ताटं खात्यात, तीन तीन पक्ष एकत्र होत्यात आणि एका ताटात खात्यात. इथं काय करीत आहे का लोकांना नोकऱ्या? हा काय सांगायचं तर मेन प्रश्न तो आहे, नोकऱ्या पाहिजे नोकऱ्या. ती त्यांची घरं भरीत्यात का नाही भरीत? तुम्हाला नाही दिसत का त्यांची घरं भरताना? तुम्हाला बी दिसते.
आजपर्यंत तर सगळी कामं त्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळी पूर्ण केलेली आहेत. प्रत्येक वेळेस पाहिजे तेव्हा मदतीला येतात. सर्व रोग रोजगार वगैरे मेळावे वगैरे भरवतात. त्यांना रोजगार पण मिळालेले आहेत आजपर्यंत.
कामं विकास कामं झालेली आहेत तशी या स्थानिक आमदारांकडून, पण तरी पण अजून म्हणण्यापेक्षा तसं म्हणजे स्थानिक जे आता आम्ही आहे कामगार, म्हणजे आम्हाला एक कामाची अपेक्षा आहे स्थानिक लो म्हणजे स्थानिक लोकांची, ती स्थानिक आमदारांकडून पूर्ण झाली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
पण एम I D C आहे ना, मग तरी पण कामाचा तुटवडा.
एम I D C असण्यापेक्षा काय झालं माहिती आहे का, एम I D सीला बाहेरचे आहेत, बाहेरचे म्हणण्यापेक्षा आपल्याच राज्यातले, आपल्याच बाहेरच्या जिल्ह्यातले आहे, त्यांना जास्त करून इथं प्राधान्य भेटते, जेणेकरून ते आम्हाला जे भेटलं पाहिजे ना तसं भेटत नाही आहे आमच्या स्थानिक मुलांना.
की भरपूर लोक कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर लागतात, तर त्याबद्दल थोडंफार काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे ऑन रोल कुठंच नाही सध्या भेटत आहे, सगळीकडं जिकडं बघू तिकडं कॉन्ट्रॅक्टच चालू आहे. मग एवढं शिक्षणाचा फायदा काय करून?
काय म्हणते विधानसभेचं वारं तुमच्या इथं?
काय नक्कीच महेशदादा आमदार होणार आहे आपण वेळेस.
हेच आमदार आहेत की ह्या भोसरी विधानसभेमध्ये की ज्यांना आम्ही मतदान करू शकतो. आम्हाला दुसरा चेहराच बघण्यासारखा नाही आहे. आणि आमचे मोशी प्रभागातील नागरिक, भोसरी विधानसभेमधले नागरिक हे महेशदादांनाच मतदान करतील, कारण की आमच्याकडे दुसरा चेहरा नाही आहे की ज्याच्याकडे बघून आम्ही विश्वासाने मतदान करू शकतो. महेशदादा असे आहेत की ज्यांच्याकडे आपण विश्वासाने बघू आणि मतदान करू आणि शंभर टक्के ह्या मोशी भोसरी प्र मो भोसरी मत विधानसभेतील आणि मोशीच्या प्रभागातील शंभर टक्के हा विकास असणारच.
दादांकडनं आमच्या खूप अपेक्षा आहेत आणि दादा म्हणजे आमचा घरचा माणूस आहे. म्हणजे आपटे कॉलनी हे त्यांचं माहेर आहे आणि त्यांनी वेळोवेळी गोरगरिबांना मदत केलेली आहेच. आणि त्यांच्या मनामध्ये असं काही भावना नाही आहे की मी श्रीमंत आहे की काय आहे. प्रत्येकाला त्यांनी अगदी जवळनं पाहिलेले आहे आणि आमच्या आपटे कॉलनीमध्ये तर फारच त्यांचे सहकार्य आहे. लहान मुलांसाठी खेळणी वगैरे खेळणं, कुठल्या कामाला पंधरा ऑगस्टला सव्वीस जानेवारीला ते येणार आणि मला आम्हाला तर ते आईसारखं मला मानतात ते.
अ, गंधर्वनगरीच्या तिथे सगळ्यात मोठा कचरा डेपो आहे की त्या कचरा डेपोचा सगळ्या जनतेला, मी जेव्हा राहायला आले दोन हजार नऊमध्ये, मला मोशी आणि भोसरी हे पूर्णपणे नवीन होतं. त्यावेळेला मी पाहिलं की कचऱ्यामुळे घरामध्ये रोज माशा असायच्या, म्हणजे आम्हाला सगळं जेवण झाकूनच ठेवायला लागायचं कंपल्सरी. पण आता इतकं म्हणजे छान केलं आहे महेशदादांनी, thanks आहे त्यांना माझ्याकडून की त्यांनी त्या कचऱ्याची विल्हेवाट कशी लावायची किंवा त्याचं युटिलायझेशन कसं करायचं हे खूप चांगल्या पद्धतीने आता दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी तो प्रोजेक्ट लॉन्च केला. त्याच्यामधून वीज निर्मिती तयार केली जाते आहे. एक हजार टनाची वीज निर्मिती होती आहे रोजच्या डेली बेसिसवरती. आणि तो जो माशांचा त्रास होता किंवा वासाचा त्रास होता तो आता बिलकुल होत नाही आहे.
पूर्ण म्हणजे अगोदरचे जे आश्वासनं दिलेले आहेत ते जेमतेम पूर्ण झालेले आहेत. आमची अपे आमची एवढीच अपेक्षा आहे की येत्या विधानसभेला पण अशीच आश्वासने त्यांनी पुढे पाळावीत.
असं असलं तरी आता महिलांवर अत्याचार वाढत आहेत, नवीन रोज रोज घटना येत आहेत, येणारे जाणारे महिलांवर वार करतात, गुन्ह्याचं प्रमाण वाढले. मग काय अपेक्षा आहे तुमची महिला म्हणून सरकारकडून किंवा लोकप्रतिनिधींकडून?
अ, सरकारकडून अपेक्षा काय आहे की त्यांनी आता बघा सगळ्या सगळीकडे सी सी टी व्ही कॅमेरे हे लागलेले आहेत.
आणि महेशदादांनी आमच्या इकडं खूप सारे चांगले चांगले कामं केलेले आहेत. आता मी जिथे राहतो त्या एरियामध्ये सर्वांसाठी त्यांनी सार्वजनिक उद्यान उभं केलेलं आहे. म्हणजे छोटंसं गार्डन तर केलं आहे दोन एकरमध्ये. त्याच्यानंतर सर्वांसाठी जवळ जे लोकांना पुण्याला जायला लागत होतं ते आता इथे जवळच आपल्याला सेशन कोर्ट होतं आहे.
दादांनी असे छोटे भरपूर सारे कामं केलेली आहेत.
कौल जनतेचा आढावा विधानसभेच्या या ज्या आपल्या विशेष भागात आपण आज भोसरी विधानसभा मतदारसंघाच्या जनतेचा कौल जाणून घेतला. जनतेच्या कौलबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर मिश्र संमिश्र असते प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळाले. सध्याचे जे स्टँडिंग आमदार आहेत mahesh landge यांनी बऱ्यापैकी चांगली कामं केल्याचा जनतेचा प्रतिसाद आहे. तर दुसरीकडे तृतीय पंथांची मागणी असो, रस्त्याची छोटी मोठी कामं असो किंवा ड्रेनेज पाईप असो, कचऱ्यांच्या समस्या, या सगळ्याबद्दल लोकांच्या अजूनही थोड्याफार अपेक्षा आहेत. जनतेनं आपल्या प्रतिक्रिया दिल्यात, पण खरी प्रतिक्रिया, खला खरा जो कौल आहे तो आपल्याला विधानसभा निवडणुकीचा निकाल आल्यानंतरच समजणार आहे. सध्या तरी आपण या भागात इथेच थांबूयात.